आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथर दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून गाळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
आणि ह्या आठवड्यात जर भरले नाहीत ना तर पाचशे पंचवीस रुपये पेनल्टी बसेल.
मग पेनल्टी भरलेलीच परवडेल.
का पण?
का म्हणजे?
पण मी आईला विचारलं होतं.
अगं अकरा हजार रुपये जरा जास्तच वाटतात.
पण नाव देण्याआधी मी आईला विचारलं होतं.
नाही सीमा, तू आईला विचारलं नव्हतंस, आईला सांगितलं होतंस की मी जाणार आहे, आणि त्यावेळची गोष्ट वेगळी होती. सीमा,
वेगळी म्हणजे?
सीमा तुझ्या लक्षात येत नाहीये.
सांगितल्याशिवाय माझ्या लक्षात येत नाही.
अगं असं म्हणून कसं झालेल? आपण आता मोठे झालो, आई बाबा काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की काही प्रॉब्लेम नाही. नक्कीच काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालेला असणार. तू बघत नाहीस का हल्ली बाबा किती काळजीत असतात, आई किती टेन्शनमध्ये असते, सतत विचारात गडलेली असते. आणि अशा वेळेस तू जाऊन अकरा हजार रुपयाची आठवण करून देणं म्हणजे.
मग काय झालं?
सीमा, खरंच तुला कळत नाहीये का? तुला काही समजून घ्यायचं नाही
समजून घ्यायची गरज नाहीये.
का? असं म्हणून कसं चालेल?
हे बघ, मला मन मारून जगायला आवडत नाही आणि बाकी माझे कसले हट्टही नसतात. शिवाय तुमच्यासारखा महागडा अभ्यासक्रमही नाही. कॉलेजलाही पायी चालत जाते आणि पायी येते, त्यामुळे तोही खर्च वाचतो.
पण मला एक कळत नाहीये, हा सगळा हिशोब तू मला का ऐकवतेस?
तू समजूतदारपणाचा आव आणतोस ना म्हणून सांगते. अकरा हजार थोडे थोडे करत तुम्ही उडवतात आणि मी एकदम मागते, एवढाच फरक आहे.
हे बघ, तरी तू आई जवळ जाऊन काही बोलणार नाहीयेस.
ए, तू कोण मला सांगणार?
हे बघ सीमा, मी तुझा मोठा भाऊ आहे,
भाऊ मोठा तीन महिन्यांनी.
वयानेच ना, पण तुझ्यापेक्षा जास्त समजूतदारपणा मला आहे. हसायला काय झालं?
चल जाऊ दे उगीच.
नाही नाही, ते काय नाही, तू मला आत्ताच सांग. सांग तू का हसलीस?
तू समजूतदारपणाच्या गोष्टी करू नकोस. आईबाबांनी तुझी जबाबदारी घेतली तेव्हा न झेपणारा समजूतदारपणा आमच्या माथी आला कायमचा. आणि त्यातून तुझा महागडा अभ्यासक्रम, घरातले साधे साधे खर्च करतानाही आईला धडकी भरते. अरे सगळे पैसे ती तुझ्यावर उडवते. तू मला समजूतदारपणाच्या गोष्टी सांगतोस?
पदरामध्ये आलं आभाळ.
दुर्गे दुर्गे दुर्गे, हे बघ, तुझ्याबरोबर मी सात देवळं फिरून आलो.
हा
आता मला कुठेही जायला सांगू नकोस, मी आता घरी जातो. हा काय काय
भाऊजी जरा थांबा. आता बघा मी डोळे मिटलेत ना?
मिटलेलं तर दिसतायत.
हा आता या माझ्या बंद डोळ्यासमोर तुम्ही काहीतरी असं हातवारे करा, बोट धरा.
हा म्हणजे काय करू?
साध्या साध्या गोष्टी पण तुम्हाला कळत नाही.
दुर्गे, तू आणि तुझी बहीण कधी साधी गोष्ट करता का? हा, अगं माझ्यासारख्या साध्या माणसाबरोबर तुझ्या बहिणीने लग्न केलं, हाच मोठा एकदम असा मोठा असा इव्हेंट आहे.
काय म्हणालात?
जाऊ दे, जाऊ दे. तू काय करतेस?
हा हे बघा, माझ्या या बंद डोळ्यासमोर तुम्ही असे हातवारे करा आणि विचारा हे किती, हे किती, मग ते डोळ्याच्या डॉक्टरकडे गेल्यावर करतात ना तसं.
अरे म्हणजे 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 तू काय करतेस काय?
अहो आमच्या सरांनी ना आम्हाला एक प्रयोग शिकवलाय.
अरे बाप रे, आता हा प्रयोग सांगणारे नवे सर कोण?
सर तेच हो.
योगाचार्य वातकाटे सर.
अरे बापरे.
सर तेच, पण प्रयोग नवा.
हा प्रयोग नवा. हा एक मिनिट एक मिनिट. ए परवा तुम्ही दोघं तो लोण्याचा गोळा हातात घेऊन काय करत होतात?
या पाहिलं तुम्ही?
पाहिलं म्हणजे काय पाहिलं? आणि तो गोळा तू गुपचूपपणे खात होतीस.
शिवा, ते पण पाहिलं तुम्ही? मग रद्द रद्द करा त्या प्रयोगात.
बर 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 ते जाऊ दे. बरं तू काय करत होतीस सांग.
आ मी ना या दोन खिडक्या बंद करून
दोन्ही खिडक्या?
सावती भोवती काय फिरताय?
अगं तू म्हणायस ना दोन्ही खिडक्या बंद करून म्हणून.
अहो तुम्हाला ना काही कळतच नाही.
अगं खिडक्या खरंच दिसत नाही.
अहो ह्या ज्या आपल्या दोन डोळ्या, I mean दोन खिडक्या आहेत ना, त्या बंद करायच्या
अगं तुला खिडक्यांची पडले, माझे इथे डोळे पांढरे व्हायची वेळ आली.
आणि त्या बंद करून आपल्या अंतर्चक्षून मी ध्रुव ताऱ्याचा शोध घेणार आहे.
हा अंतर्चक्षुने म्हणजे?
तुम्हाला काहीच कसं कळत नाही हो भाऊजी.
हा
अंतर्चक्षू म्हणजे आपल्या आत, आपल्या मनातल्या मनात एकदम खोलवर कुठेतरी आत एक डोळा असतो आणि तो निद्रिस्त अवस्थेत असतो.
हा
त्याला जाग करायचं आणि त्याला जाग करण्यासाठी हे आपले दोन जागे डोळे बंद करायचे.
बरं, कायमचे?
अय्या ते काय मी सरांना विचारलंच नाही.
हा
आमचे सर म्हणतात आपले हे दोन डोळे म्हणजे आपल्या शरीराच्या दोन खिडक्या असतात.
बरं,
त्या खिडक्या बंद करून पण आकाशातले ग्रह तारे हे सगळं बसल्या जागी बघू शकतो, माहितीये का?
वा वा वा. मग दुर्गे, तुझा तो अंतर्चक्षू जागा झाला ना की माझा तो लाल स्वेटर शोधून दे मला.
हा
कधीचा शोधतोय मी तो.
हा टर टर खिसताय तुम्ही माझी. पण एक लक्षात घ्या, तुमचा स्वेटर वगैरे बघणार नाहीये मी. मी मी ध्रुव ताऱ्याचा वेध घेणार आहे
हा
आणि मग त्या मंगळाला बघणार आहे.
मंगळाला बघणार म्हणजे?
मग मंगळ मला वक्री आहे ना, बघतेच कसा आडवा येतो ते.
अच्छा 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 अच्छा, असा बघणार आहेस होय? बघ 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 बघ.
मग भाऊजी करू मी खिडक्या बंद?
नको, दार बंद कर.
आ?
दार दार बंद कर.
अय्या आता कुठलं दार?
हे तोंडाचं दार बंद कर, मग खिडक्या बंद कर.
आ?
<laughs>
मंगळा मंगळा तीस मला, मंगळा मंगळा तीस मला, तुला मंगळा गौरीची शपथ. आई शपथ, मंगळावर पण कुत्रे. अय्या.
सुनबाई, अगं दुपारपासून तू रडतेस, काय झालंय ते सांगशील का?
आधी माझा पोर कुठे आहे ते सांगा मला.
अगं
अगं तो मैदानावर बसला असेल लालासोबत.
खरंच खूप शहाणा पोरगा आहे हो माझा.
मग आता यात रडण्यासारखं काय आहे?
विजू, तू काही बाबतीत ना अगदी तुझ्या आईच्या वळणावर गेलायस.
म्हणजे?
म्हणजे नीट काहीतरी समजून घ्यायचं नाही आणि उगाच काहीतरी प्रश्न विचारायचे आणि आणखी त्रास द्यायचा.
ठीक आहे, मग तुम्ही बोला, मी ऐकतो.
हा शहाणपणा आधी सुचला असता तर?
नाना, मी सांगते तुम्हाला काय झालं ते.
आज दुपारी मी सारंगला दूध द्यायला गेले तेव्हा.
सीमा सारंगला फाड फाड वाटेल तसं बोलत होती.
फाड फाड म्हणजे नक्की काय बोलली?
म्हणाली, आईबाबांनी तुझी जबाबदारी स्वीकारली ना तेव्हापासूनच जन्माचा समंजसपणा आमच्या माथी मारला गेला.
सीमा सारंगला असं बोलली?
होय हो, अगदी खरं सांगते. माझ्या पायातली ताकदच गेली. तिला काही बोलायचं तर घशाला कोरड पडली हो माझ्या. कसं समजवायचं हिला?
अगं थोबडवून काढायचं तिला, लाडावून ठेवलंय आपण फार तिला. कमरेत एक लात घातली ना डोक्यात अक्कल येईल तिच्या.
अरे विजय, काय करतोयस तू?
हे बघा, सीमानी सारंगची माफी मागितल्याशिवाय मी गप्पा बसणार नाही.
हे बघ, तू सांगितलंस ना ते ती माफी सुद्धा मागेल. तू अगदी जबरदस्ती केली तर ती सारंगचे पायही धरेल, पण त्यातून तुला अपेक्षित असलेला परिणाम साधता येईल का?
ते मला काही माहित नाही, माझं समाधान होईल बस.
अरे ते खोटं क्षणिक समाधान असेल ते. आपला हेतू काय असायला हवा? त्यांच्यामधलं जे नातं आहे ते तिचं तिला समजायला हवं, जाणवायला हवं. बस बघू खाली, बस बस शांतपणे बस.
पण नाना, हे असं नातं मानायला ती तयार हवी ना? हो, ती असं काही नातं मानतच नाही म्हणून तर माझ्या पोराला फाड फाड बोलली अशी.
अगं मग तिथल्या तिथं तिथं थोबाड फोडायचं की.
मी हतबल झाले हो.
हे बघ, त्यानंतर सारंग तुझ्या समोर आला होता ना.
होय हो, पण खूप समंजस शहाणा आहे माझा पोरगा. अहो, माझ्या अवतीभोवती घुटमळत होता पण काही जाणवू दिलं नाही त्याने मला.
मला चोरट्यासारखं झालं त्याच्यासमोर.
हे बघा, आता एक करा, सीमाला याविषयी काहीच बोलू नका. तिला जसं काही वागायचं ते वागू दे.
मला हे मान्य नाही.
मी तुझा बाप सांगतोय म्हणून ऐक. आणि सुनबाई, तू सुद्धा आता मोकळी हो.
म्हणजे काय करू मी?
म्हणजे मनावर कुठलंही सावट ठेवू नकोस. आपल्याला आता सीमापेक्षा सारंगला जपायला हवं, त्याला सांभाळायला हवं.
मग आता काय करू हो मी?
माझं ऐकशील तर आता मस्तपैकी शेवयांची खीर कर, म्हणजे सारंगा बी खुश आणि सारंगा का आजोबा बी खुश. <laughs>
पदरामध्ये आलं आभाळ.
अरे बोल ना काहीतरी. अरे रंगा बोल ना काहीतरी.
तू बोल, मी ऐकतोय.
फोन केलास तेव्हा मला वाटलं तू बोलणार आणि मी फक्त ऐकायचं काम करायचं.
ऐकायचं काय? आणि ऐकणं हे काम नसतं. आपल्या वाटेला आलेले भोग असतात, प्रारब्ध असतात.
बाप रे, प्रारब्ध वगैरे सगळे शब्द वापरतोयस. नेमकं काय झालंय सांग.
तुला आधीच सांगितलं होतं ना, काय झालं ते मला विचारू नकोस.
ठीक आहे, पण आपण इकडे बसून आकाशाकडे बघत बसू.
ते आकाशी संपून जाईल, दिसेन असं.
ते खरंय तुझं, पण हे आकाशाकडे बघणं म्हणजे ना एक मस्तपैकी टाइमपास असतो, पण नंतर आकाशच दिसेन असं होतं.
भास, पण भासही कधी कधी खरा वाटायला लागतो.
मग त्यात काय नवीन सांगितलंस?
म्हणजे
ज्याला आपण खरं समजत असतो तोच भास असतो. त्याचा आपल्याला त्रास नंतर होतो, पण चालतंय.
माझंही असंच झालंय आज.
आज म्हणजे
हे भास वगैरे आधी कधी जाणवलं नव्हतं, पण तोच भास आज एकदम अचानक जाणवला.
घरी कोणाशी वाजलंय का रे?
नाही वाजलं नाही.
नाही, मला खात्री आहे वाजलेलंच आहे.
काय
सीमा काहीतरी तुला मूर्खासारखं बोलली असेल. का असं का बघितलंस?
नाही, मी तुला फोनवर सांगितलं होतं की मला काही विचारू नकोस, पण मला न विचारताही तू बरोबर ओळखलंस.
अरे त्या सीमाच्या बोलण्याचं एवढं कसलं वाईट वाटून घेतोयस? म्हणजे ती तुला काय बोलली हे काय मी तुला विचारणार नाहीये, पण तू एवढा त्रास करून घेतलास याचा अर्थ ती तुला खरंच काहीतरी भयंकर बोलली असणार.
भयंकर आणि खरं.
झालं तर तर खरं बोलली असेल तर त्यात तुला एवढं वाईट कशाला वाटायला हवं?
अरे हा खरं आहे.
हा मग खरंच आहे ना, तेच तर सांगतोय.
Thanks यार,
आता परत thanks कशाबद्दल?
thanks for everything. भास ओसरल्यावर मला जाणवलं की सीमाच्या बोलण्याचा अर्थ मला पॉझिटिव्हलीच घ्यायला हवा.
चल मला नाक्यावर पण जायचंय.
खरंच सीमा, आईबाबांनी माझी जबाबदारी घेऊन जर तुमची कुचंबना केली असेल ना, तर पुढच्या आयुष्याची तुमची जबाबदारी घेऊन तुमचा राहून गेलेला आनंद मला तुम्हाला दामदुप्पट परत करणं हाच माझ्या आयुष्याचा एम असेल. Thank you Seema.
अरे चल येतोयस ना रे?
हा आलो आलो. आई, हे तुझं सामान आणि ही तुझी यादी, चेक करून घ्या व्यवस्थित. काय ग अशी बघतेस काय माझ्याकडे?
अरे तू का आणलंस हे सगळं?
मी का आणलं म्हणजे?
वाण्याला यादी दिली असतीस ना तर तो घेऊन आला असता सगळं.
<laughs> हे पूर्वीचे दिवस विसर आता.
का रे बाबा?
का म्हणजे हजार रुपयाच्या वर सामान असेल ना तरच वाणी घरपोच आणून देणार, अदरवाईज तुम्ही स्वतः या आणि घेऊन जा.
काही नाही रे, माजलेच सगळे. पूर्वी कसं निमूटपणे सामान घरी आणायचा.
आई पण एक विचारू,
हम्म, विचार ना.
नाही म्हणजे यावेळेस तुझी सामानाची यादी जरा कमीच होती. मागच्या वेळेस मीच यादी घेऊन गेलो होतो द्यायला, तेव्हा निदान दीड एक हजार रुपयाच्या सामानाची यादी तरी असेल. मग यावेळेस इतकं कमी का सामान?
काही नाही रे, अरे जेवढं लागतं ना तेवढंच सामान मागवायचं आणि जे उरलेलं असतं ना ते कशाला मागवायचं. <laughs> आणि शिवाय तुझ्या मामीकडून आपण काही नाही काहीतरी घेतच असतो की नाही.
आई, तू माझी समजूत काढतेस.
हे बघ, मी तुझी आई आहे आणि तू माझा मुलगा. अरे ज्या काळज्या मी करायला हव्या त्या तू कशाला करतोस? तू छान अभ्यास कर, इतर ॲक्टिव्हिटीज कर. अरे आम्ही आहोत ना.
आई प्लीज सांग ना काय चाललंय. आई, असं म्हणतात ना की बापाच्या चपला जेव्हा मुलाला व्हायला लागतात तेव्हा तो मुलगा राहत नाही, तो त्याचा मित्र बनतो. आणि मला असं वाटतं मैत्रीच्या नात्यात no secrets, no regrets. Okay?
Sarang, Seema तुला दुपारी जे काही बोलली ते सगळं ऐकलंय मी.